कासार्डे गावातील अवैध सिलिका वाळू उत्खननातून शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडवला जातोय. हजारो हेक्टर जमिनीत सिलिकाचं उत्खनन करून शंभर ते दोनशे फुटापर्यंत खोल जमीन खोदून पर्यावरणाचा देखील ऱ्हास केला जातोय. त्याबाबत वारंवार तक्रार करून आणि निवेदनं देऊनही प्रांताधिकारी जगदीश कातकर व तहसीलदार दीक्षांत देशपांडे यांनी कोणतीही कारवाई केली नाहीये. आर्थिक देवाणघेवाणीसाठी अथवा कोणाच्या तरी दबावाखाली प्रांताधिकारी व तहसीलदार वाळू माफियांना शासनाचा महसूल बुडवण्याची मुभा देत आहे आणि याबद्दलचा आरोप शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिष्टमंडळाने केला आहे. जे एकोणीस मे दोन हजार पंचवीस रोजीपर्यंत अवैध सिलिका वाळू उत्खननावरती कडक कारवाई न केल्यास वीस मे दोन हजार पंचवीस रोजी कणकवली प्रांताधिकारी कार्यालय येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने धरणे आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा शिवसेना शिष्टमंडळाने दिला आहे. त्याबाबतचं पत्र प्रांताधिकारी यांना देण्यात आलंय. तसंच सी एम ओ कार्यालयाकडे देखील सर्व पुरावे देऊन तक्रार करणार असल्याचं शिवसेना शिष्टमंडळाने स्पष्ट केलंय.